36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामधील जळका हिरापूर गावामध्ये अंकुश राजेंद्र मकेश्वर नामक शेतकऱ्यांनी कपाशीवर आलेल्या अळीचा नायनाट करण्यासाठी मिशी कंपनीच्या औषधांची फवारणी केली होती. औषधांची फवारणी करून 5 ते 7 दिवस होऊनसुद्धा त्या औषधानं अळीचा तर नायनाट झालाच नाही, परंतु शेतकऱ्याची कपाशी पिकाला मोठा फटका बसला आहे. याची तक्रार कृषी केंद्र मालकाकडे केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर देऊन शेतकऱ्यांना टाळण्याचा प्रयत्न केला. शेवटी आता अंकुश राजेंद्र मळकेश्वर या शेतकऱ्यांनी जिल्हा कृषी अधिकारी यांच्याकडे मेसी कंपनीच्या नावाने तक्रार दिली. आता जिल्हा कृषी अधिकारी या तक्रारीचं निवारण केव्हा करतील याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी.
माझं नाव राजेंद्र काशीराव मकेसर, जळका हिरापूर. आणि माझ्या शेतामध्ये खूप भरपूर अळी आहे आणि ते फुल फुटसुद्धा तयार होऊ देऊन राहिली, पूर्ण ते पूर्ण बोंड खाऊन राहिली. हो. आणि पातासुद्धा ते पातं पूर्ण पातं गळून राहिलं पूर्ण शेतात, 7 एकर शेतात.
बरं, कृषी केंद्रातून औषधं आणून मारलेली होती का?
हो.
पण त्याचाही काही परिणाम झाला नाही?
काहीच परिणाम झाला नाही. परवा दिवशीच मारली.
हो का?
हो, परवा दिवशीच मारली ना, परवा दिवशीच मारली.
नमस्कार, आपण आता आहोत अमरावती जिल्ह्यातील भातकुली तालुक्यामधील जळका हिरापूर या गावामध्ये. जळका हिरापूर या गावामध्ये एक नवीनच प्रकार आपल्याला या शेतामध्ये पाहायला मिळतोय की एका इकडे निसर्गानं शेतकऱ्याला मारलं आणि दुसरीकडे बेपारीसुद्धा शेतकऱ्याला मारत आहे. त्यामध्ये एक नवीनच प्रकारची अळी आता आपल्या या कापसाच्या शेतामध्ये पाहायला मिळत आहे, जी अळी फुलाचा संपूर्ण नाश करून बोंड तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये जर बोंड तयार झालेलं असेल तर त्याला बोंडाला संपूर्णरित्या खाऊन टाकत आहे. हा या प्रकरणाने संपूर्ण पराटीची फुलगड सुरू आहे आणि या फुलगडीमुळे बोंड तयार होण्याची प्रक्रिया थांबलेली आहे. यामध्ये अनेक कृषी केंद्रातून औषधे आणून या शेतकऱ्यांनी मारली, पण कुठल्याही औषधाचा फायदा यांना झालेला नाही. तर आपण भेटूया या शेतकऱ्यांशी या ठिकाणी. आपण या ठिकाणी बघू शकता की या शेतकऱ्याची कशी दयनीय अवस्था झालेली आहे. एका इकडे शेतकऱ्यांच्या हातामध्ये संपूर्ण निसर्ग शेतकऱ्याशी खेळ खेळत आहे आणि त्याचमध्ये आता हा नवीन प्रकार जो या शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेला आहे, तर शेतकऱ्याने जगावं की मरावं हा प्रश्न सध्या शेतकऱ्यांसमोर उद्भवलेला आहे. एका इकडे सरकार म्हणतंय की शेतकरी हा उभ्या जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी बळीराजा आहे, बळीराजा जगला पाहिजे. मग बळीराजाच्या शेतामध्ये जर हे संकट आलं तर यावर आता सरकार आणि जिल्हा कृषी अधिकारी काय निर्णय घेतात, याच्यावर काय उपाययोजना शेतकऱ्यांना सुचवतात हे आपल्याला बघायचं आहे.
G9 मराठीसाठी मी दिनेश गोहत्रे, अमरावती.
दिनेश गोहत्रे, चांदूर बाजार.